नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता सारंग हा भयानक सत्याने सावलीला घरी घेऊन येताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता सावलीला सारंग हा कसा शोधून काढतो आणि सावली दिसता क्षणी आता सारंग हा सावलीची समजूत कशी काढणार आणि सावलीची समजूत काढून आता सावलीला मनावून सारंग आता प्रेमाने पुन्हा सावलीला मेंदळ्यांच्या घरी कशी घेऊन येतो आणि जेव्हा आता तिलोत्तमाच्या नाकावरती चून सारंग हा सावलीला कशी घरी आणतो आणि ज्या वेळेस आता सोहम जगन्नाथला सा सावली ही घर सोडून गेल्याचे आता बोलावून सांगतो, त्याच वेळेस आता जगन्नाथ आता तिलोत्तमाला फोन करून सावलीचे असे कोणते सत्य तिलोत्तमाला सांगतो आणि सारंग आता सावलीला घेऊन येतात. तिलोत्तमाची समजूत सारंग कशी काढणार तर जगन्नाथ तिलोत्तमाला काय सांगणार हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता तिलोत्तमाने घरातून बाहेर काढल्यामुळे अखेर नाविलाजाने सावलीने मेंदळ्यांचे घर सोडलेले असते. सावली विचार करते की जर आपल्यामुळे या घरातील माणसांना त्रास होत असेल तर आता आपण येथून गेलेलंच बरं, असे म्हणत आता सावली ही रस्त्याने जात असते. सावलीने आता असा निर्णय घेतलेला असतो की काही जरी झालं तरी आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास व्हाय होऊ द्यायचा नाही आणि असे म्हणत सावली जात असते. इकडे आता सावली ही घरातून बाहेर पडल्याचे समजताच आता सोहम आणि बबलू आता सावलीला शोधण्यासाठी बाहेर पडलेले असतात. तर दुसरीकडे आता सारंगसुद्धा सावलीचा शोध घेत असतो. अमृताने आता सारंगला सांगितलेले असते की हे बघ, जर सावली हे घर सोडून गेली आणि जर ती तिच्या घरी गेली नाही तर मग काय होईल अशी भीती आता अमृताने घालून दिलेली असते. सारंग विचार करतो की नाही नाही, काही जरी झालं ना तरी आता सावलीला आपण शोधून काढलंच पाहिजे. सावली या घरात राहणार की नाही हा निर्णय जरी आपण सावलीवर दिला असला तरी आता आपल्याला साव सावलीला घेऊन यायला हवं, कारण सावलीची आता आपल्यावरती जबाबदारी आहे आणि जर सावलीचं काही झालं तर तिच्या घरच्यांना आपण काय उत्तर द्यायचं असे म्हणत आता सारंगसुद्धा सावलीला शोधत असतो. इकडे आता त्याच रस्त्यावर देवाने रस्त्याची नाकाबंदी केलेली असताना आता एक टेम्पो भरधाव वेगाने येऊ लागतो आणि आता काहीही करून त्या देवाला मारायचंच असा विचार करून रस्त्यावरती उभ्या असलेल्या देवाच्या पाठीमागून भरधाव वेगाने तो ड्रायव्हर आता टेम्पो घेऊन येतो आणि त्याच वेळेस सावली तिथे आलेली असते. तेव्हा सावली ते बघून पटकन आता तो टेम्पो देवाच्या अंगावरून जाणार एवढ्यात आता सावली देवाला ढकलून आता बाजूला लोटते आणि खऱ्या अर्थाने आता सावलीने देवाचा जीव वाचवलेला असतो. आणि त्याच वेळेस आता सावलीने आपला जीव वाचवला हे कळताच देवाने सावलीला तिची बहीण मानलेलं असतं. देवा म्हणतो की हे बघ, आजपासून तू माझी बहीण आहे, तुझ्यावरती कोणतं जरी संकट आलं ना मी तुझ्यासाठी धावून येईल, कधीही मला हाक मार. आता देवा तेथून निघून जातो. इकडे आता सारंग आणि सोहम सावलीचा शोध घेत असताना त्याच वेळेस आता सारंग त्याच्या कारमधून जात असतो आणि तेवढ्यात देवा आणि सारंगची भेट होते. ही भेट होताच देवा सारंगची विचारपूस करतो. तेव्हा आता सारंग म्हणतो की काही नाही रे, माझी गर्लफ्रेंड मला सोडून रागाने निघून गेली, तेव्हा तिला सा शोधायला चाललोय. तेव्हा आता देवाच्या मनात संशय येतो. देवा म्हणतो की अरे खूप दिवसापासून मी तुला म्हणतोय तुझ्या गर्लफ्रेंडला भेटायचंय, पण तू तर भेटवतच नाही. तेव्हा आता देवा म्हणतो एक मिनिट, पण तुझी ती गर्लफ्रेंड दिसायला कशी आहे ते सांगशील का? तर आता देवाला सुद्धा सावलीची आठवण येत असते. देवा विचार करतो की ही मुलगी जिने माझा जी जीव वाचवला ती एकटीच रस्त्याने तिथे जात होती. तेव्हा आता देवा म्हणतो सारंग कशी आहे रे ती दिसायला? तेव्हा आता सारंग म्हणतो की अगदी सावळ्या कलरची आहे, डोळ्यात चष्मा आहे आणि साडी घातलेली आहे. आणि ते ऐकताच आता पटकन आता देवाला सावलीची आठवण येते आणि देवा म्हणतोय की त्या मुलीला मी तर रस्त्यावर बघितलं आणि तिने माझा जीव वाचवला सारंग. तेव्हा आता सारंग म्हणतो काय बोलतोयस? देवा म्हणतो हो. आणि देवा आता जिथे सावली त्याला भेटली होती तिथला ॲड्रेस देऊन देवा आता निघून जातो. सारंग पटकन त्याच्या गाडीतून आता तिकडे येतो. तर अखेरीस सारंग हा शाव सावलीला शोधून काढतो आणि त्या क्षणी आता सावलीची समजूत घालून आता सारंग हा सावलीला घेऊन जाऊ लागतो. देवा म्हणतो की सावली तू काही काळजी नको करू, मी आईला सगळं काही समजावून सांगेन. आणि आता इकडे सावली ही सारंगसोबत पुन्हा आता मेंदळ्यांच्या घरी निघालेली असते. इकडे आता सोहमने जगन्नाथला फोन करून बोलावलेलं असतं आणि बबलूने सावली घर सोडून गेल्याचे आता जगन्नाथला सांगतात. जगन्नाथला खूप राग आलेला असतो. बबलूने आता तिलोत्तमाने सावलीला कसं घराबाहेर काढलं याची सगळी हकीकत आता जगन्नाथला सांगितलेली असती. जगन्नाथ म्हणतो की आता मी त्या तिलोत्तमाला सोडणार नाही, एकदा तिचा अहंकार आता ठेचायलाच हवा. माझी मुलगी अशा माझ्या मुलीला घराबाहेर काढतेस याचा अर्थ काय? सगळं विधिवत लग्न करून त्या सारंग मेंदळेसोबत माझ्या मुलीला मी पाठवलंय आणि सगळी जबाबदारी त्यांच्यावर आहे. आणि जर तिला घरातून काढून द्यायचं होतं तर अगोदर मला सांगायचं ना, तेव्हा आता मी काय त्या तिलोत्तमाला सोडणार नाही. जर माझी सावली सापडली नाही ना तर तिलोत्तमाचं काय होईल याचा ती विचारही करू शकत नाही, असे जगन्नाथने आता सांगितलेलं असतं. ताबडतोब रागाने आता जगन्नाथ हा तिलोत्तमाला फोन करतो आणि आता जगन्नाथने तिलोत्तमाला फोन करताच जगन्नाथ रागाने लालबुंद होऊन तिलोत्तमाला म्हणतो की हे बघ, तिलोत्तमा, माझी मुलगी अशी काय रस्त्यावरती पडलेली नाही. तुझ्या मुलासोबत तिचं विधिवत लग्न लावून दिलंय आणि आज तू माझ्या मुलीला घराबाहेर काढलंस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझ्या मुलीच्या अंगावरती एक जरी व्रण दिसला किंवा तिला जर काही त्रास झाला तर तुझं काय होईल ना याचा तू विचारही करू शकत नाही. माझी मुलगी तुला आवडत नाही याचा अर्थ असा होत नाही की तू तिच्यासोबत काहीही करशील. जर माझी मुलगी सापडली नाही तर जेलची हवा खायला तयार राहा, असे आता जगन्नाथने तिलोत्तमाला सांगितलेलं असतं. आणि तिलोत्तमाला तर आता धडकीच भरलेली असते. इकडे आता सारंग हा सावलीला घेऊन आता मेंदळ्यांच्या घरी येतो आणि आता सारंग हा सावलीला घेऊन तिथे येताच तिलोत्तमाला मोठा धक्का बसतो आणि मोठ्याने सारंगवर ओरडत तिलोत्तमाला म्हणते की सारंग, अरे तू हिला पुन्हा इथे का घेऊन आलास? मी तुला काय सांगितलं होतं? तेव्हा आता सारंग म्हणतो की असं काय बोलते साई, ती माझी बायको आहे आणि ती तिची जबाबदारी आता माझ्यावर आहे आणि तिला जर काही बरं वाईट झालं असतं तर काय झालं असतं याचा तू विचार करतेस का? बायकोच्या म्हणजे नवऱ्याच्या नात्याने मला तिचं संरक्षण करणं गरजेचं आहे. आपण तिला असं घराबाहेर काढू शकत नाही आणि तू हे असं काय करते जरा विचार कर. तेव्हा आता तिलोत्तमाला जगन्नाथचे बोलणे आठवते आणि आता जर सावलीला काही झालं तर जगन्नाथ आपल्याला काही सोडणार नाही. तेव्हा आता तिलोत्तमाचा सुद्धा नाविलाज झालेला असतो आणि आता इकडे बायकोच्या अधिकाऱ्याने आपण सावलीला घरी आणलं हे सारंगने तिलोत्तमाच्या नाकावर टिचून ठणकावून सांगितलेलं असतं. तेव्हा आता तिलोत्तमाच्या नाकावर टिचून सारंग हा सावलीसोबत कसे बायकोच्या नात्याने प्रेमाने राहतो आणि सारंग आता कसा सावलीला बायकोचा हक्क देतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.